ते उभा राहिलं ना तरी मस्त चालतेत. चल मग असं. तर नमस्कार मित्रांनो, हिला आता बांधायचे. चल. तिकडे चल, चल जागेवर. जागेवर येतच नाही ते. जागेवर म्हणलं की नको वाटतं. बघा, इकडेच तोंड करते लगेच. चल ना तिकडे चल. बस बस बस, चल तिकडे चल. हां, मला मारायला बघ ती. चल. बरं आहे, तिकडं पुढं हो ना. तिला इकडं म्हणल्या मज्जा वाटते यायला, पण बांधायला नाही वाटते. चल माझ्यासोबत ये. चल चल चल, तुला बांधायचं आता. ती बराच वेळ झालं मोकळी. आता गुरांना चरायला सोडायचे, तर त्याच्यामुळे तिला बांधतो, नाही तर ती तिच्या आई मागं पळत जाईल. मग परत हिला सोडलं ना, हिची आई पण येणार नाही, म्हणजे चरायला जायची नाही. चल चल, आता गुरं सोडलं तर सकाळ सकाळी लवकर चरायला. हे गावरान, चल. आणि गुरं जाणार आहेत आपल्या ऊसाच्या शेतात चरायला. मग आता ह्यांना चरायला सोडले, मग बाकीच्या जर्शांना ऊसाची कुट्टी खायला टाकायची. जर्शाला हरण्या आणि बैल. हिला बांधले बरं का, नाही तर ही हिच्या आई मागं पळत गेली असती. परत मग हिची आई पण ही मोकळी म्हणल्या गुरात गेली नसती. त्याच्यामुळे हिला बांधून टाकले आणि ती बराच रिकामी पण होते थोडा वेळ. ह्या जर्शाला टाकला आता खायला. मित्रांनो, आता आणलाय भैडूचा बैल आणि आपला चिमण्या झुपू. चिमणी ये. तर अवताल झुपायचं बैलगाडीला, तर ते चाललाय, झुपूनच आणला होता. आता झुपलाय भैडूचा बैल. पहिली वेळेस शिळवाटा झुपले ते गोरं.
आता कुठं जात?
चिमण्यापेक्षा बारीक करावं थोडं वाटतंय, बारीक बारीकच आहे. बरं आहे सरजा, थांब.
मागू मागू तू मागून.
उतर की वाळवी तरी.
चिमणी
थांब दम.
हा चल. पिस्टन आहे ना वळू पाडतो बैलगाडीला, पण ह्या दांडात आहे ना बाजूला कुठं निघताच येत नाही बैलाला. पुढं नांगरी या वळूच आणि त्याला धर. हाय काय खोमन. हा वळ वळ चिमण्याला. असा नवीन बैल आहे ना, तर बैलगाडीला आपण मागच्या वेळेस ह्यावेळेस मी व्हिडिओच ना बनवला, बैलगाडीला पण चालवलं भैडूचं गोरं, पण बैलगाडीला वळव पाडता येतं, ह्याच्यात आहे ना वळूच पाडता येत नाही, लय उपळ्या घेते फुसफुस करते, पण इथं दांडात काहीच करता येत नाही. चल पिस्टन, चल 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 चिमणे चिमणे. हे अरे तू उतर ना, तू अंदाजच घेत नाही आऊस किती बुडतंय ती, ते आऊत किती बुडतंय ते अंदाजच घेत नाहीस. थांब थोडं, त्याला हिसाब घेऊ दे आता, चांगलं चाललंय. हे कासरा आपणच निमूर केला त्याचा लावायचा का पुढं, आता काय नाही करीत. हो हेच नेलाय नुसते.
वळे वळे कबास.
तू असं मोकळ्या हाताने घेत नव्हतास, किती शांत चालत आता. पिस्टन आहे, हल हल पिस्टन. आता झालं का नाही का? आपण उभं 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 राहिलं तर मोकळ्या हाताने काय झाला दोन तास. पिस्टन है
60 65.
मित्रांनो आताशी तो पिस्टन गोरा आहे ना शांत थांबलाय, नाही तर बैलगाडीला एक तर फास्ट पळायचा नाही तर वळव पाडायचा, पण इथं बैल थोडा आवता उभा राहिला तर तो शांतच झाला. म्हणजे नवीन आहे आणखीन, एवढी रग पण आली नाही, आत्ताच त्यांनी दात लावलाय, म्हणजे किती 15 दिवस झाले त्यांनी दात लावलेला, तर आणखीन नवीनच आहे, थोडं धाप भरते.
कमिशनचे टाकलेत ना मग तुम्हाला
आणि चिमण्या कसा चाललेला जास्त, चिमण्याला काय फरक नाही, पण हे असेच बैल पेटवायचे असते सुरुवातीला, ह्याच्यात कसं वळवच पाडता येत नाही.
4000 हे 3000 टाकले होते ना तुला. 1000.
आता बैलगाडीला जर आम्ही एवढं शांत उभा केला असता ना, तो गोरा शांत उभा राहिलाच नसता, वळव पाडला असतं.
हा हा मग तू 4 मी तुला 3
पण इथं कसं आहे, बाजूला मानच काढता येत नाही, म्हणजे शिळवाटाचे, ह्याला म्हणतात शिळवाट.
काम झालं.
बघा त्यांनी मान अलीकडे केली बाहेर निघण्यासाठी, मान मध्ये केली, पण मधली जी खीळ आहे ना तर त्यांनी त्याचं तोंड अडवलंय बाहेर येण्यापासून, त्याच्यामुळे त्याला शरीर पलीकडे घेताच येत नाही, कारण की पलीकडं पण एक खीळ आहे.
तर असंच ते नवीन बैल शिकवताना असे शिकवले ना मग वळवा वगैरे पाडत नाहीत, व्यवस्थित चालतात. आणि नवीन बैल शिकवताना एक शहाणा बैल हमेशा सोबत घ्यायचा. आता चिमण्या शहाणा आहे ना तर त्याच्यामुळे व्यवस्थित चालतात. ह्यांनी जरी पुढं मागे झालं तरी चिमण्या व्यवस्थित चालतो. तर त्याच्यामुळं एक नवीन म्हणजे एक जुना भादा बैल घ्यायचा, भादा म्हणजे जुना बैल, आणि एक नवीन गोरा. आता भैडूचा दुसरा गोरा आहे ना तेव्हा तिकडं उभा केला आहे, तर त्याला पण आपण झोपू, त्याला एक तो शांत आहे, त्याला एक चक्कर मारू ह्या शिळवाटात, कसा चालतोय काय बघू. पण हा तर मस्त चालला आणि बसत वगैरे नाही, काही नाही, चांगली गोष्ट आहे. म्हणजे शक्यतोच माझ्या बघण्यात ना शक्यतोच असा एखादा बैल आहे की तो बसतो कामाला, नाहीतर नाहीच. आता बघा त्याला जर काम नसतं करायचं बसणार असता तर तो आधीच बसला असता, म्हणजे तो उभा राहिलो असतो, लोड आल्यावर बसला असता, पण तो बसला वगैरे काय नाही, मस्त चालतोय. आणि मी पण काय करतो हिशोबानेच घेतो. उगं त्याचा मालक म्हटला की आवतो उभा राहा म्हणून सुरुवातीला थोडं उभा राहिलं तर आपण आवतावर, नाहीतर आवतो उभा राहायची पण गरज नाही पडली. एक दोन मुरडानं पळतो, पण हे कसं इथं जास्त पळता पण येत नसतं, कारण की मातीचं रान आहे, नांगरलेलं मातीचं रान आहे ना, मग पळलं की धाप लवकर भरते, त्याच्यामुळे इथं मस्ती वगैरे नाहीत करत. मस्तपैकी ह्याला शिकू. आता मी एक चक्कर आणतो, ह्याला चक्कर आणतो, झाला ना चालू. तर ह्याला मी आता एक चक्कर आणतो छोटा राऊंड. चल पिस्टन, हो हा हा चिमणी, हा चिमणी चिमणी चिमणी, हा चिमणी, हा हा चल चिमण, हा चिमण चिमणी चिमणी चिमणी, हा चला. चिमणी चल चिमणी, हा चिमणी, हा चिमणी की, हा चिमणी, हाय चालूच राहू दे. जर ना आता कसं ना थोडं पुढे ये ना, पुढे ये ना, माझा आवाज येत नाही मित्रांनो. आता कसं ना हे असं लोडच्या कामात शिकवलं ना तर त्यांना आपल्याला सवय लावते ती. आई खो म्हणलं की थांबतात, कारण की आई खो चिमण्याला सवय ना, थांब म्हणलं थांबायचं, मग चिमण्याला थांब म्हणलं की तो एकटा तर पूर्ण आवाज ओढू शकत नाही, मग चिमण्या थांबला की तो पण बैल थांबतो. आता वळवताना मी असं लेफ्टला जायचं म्हणलं की चिमण्या ई या म्हणतो, चिमणी ई असं केलं ना की चिमण्या वळतो आणि ह्याला थोडंसं आकडून धरायचं, सवय लागते. आणि परत उजवीकडे वळायचं म्हणलं ना, म्हणजे उजवीकडे जायचं म्हणलं ना तर चिमण्याला आकडायचं आणि पिस्टनचं नाव घ्यायचं. त्याला आता इया वगैरे म्हणल्याला काय कळत नाही, पण तरी पण त्याचं नाव घ्यायचं आणि इया म्हणायचं, म्हणजे त्याला एक सवय लागून जाते की पिस्टन इया म्हणलं ना असा आवाज केला ना त्याला उजवीकडे आपल्याला चालायचंय, तो बैल थांबलाय ना आपल्याला उजवीकडे चालायचंय, अशी सवय लागते. आता त्याला बैलगाडीला ऐक म्हणलं ना, ऐक थांब, काही कळत नाही पिस्टनला आणखीन. पण इथं आवताला लोडचं काम आहे ना, थांबलं की थांबतो आणि चल म्हणलं की चालतात. नाही तर बैलगाडीला त्याच्या मालकाने त्याचे फेरे काढलेत ना एक दोन, तर त्याच्यामुळे त्याला वाटतं की मानव जू पडलं आणि सोडलं की आपल्याला सुसाट पळायचं असं वाटतं त्याला. तर बैलगाडीला थोडा परेशान करतो. पण आता आवतच आहे ना, त्याला चल म्हणल्याला सवय लागते. कारण की आता मी बैलांना पुढं ढकललं ना, म्हणजे चल म्हणलं ना, कारण चिमण्या चालणार आहे. मग चिमण्या चालला की तो पण चालतो, त्याला पण माहिती आहे आता ह्या चिमण्यासोबत चल म्हणलं की आपल्याला चालायचे. नाही चालला तरी चिमण्या थोडंफार ओढतो त्याला पुढं, मग बरोबर चालतात. आता बघा मी थोडंसं पुढं घेतो आणि थांबवतो पण. चालू करू दे, चल चिमण पिस्टन चल. हां बघा चालू झाले ना, ऐक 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 चिमण्या ऐक ऐक. तर हे बघा असं चल म्हणलं ऐक म्हणलं की थांबतात. आता तो पिस्टन नवीन आहे, त्याला हे काहीच माहित नाही. त्याच्या मालकाने तर त्याला त्याचं नाव पण त्याच्या पाठ नाही, त्याचा मालक त्याचं नाव पण घेत नाही कधी. पण आता बघा मी तिथून समोर घेतले पहिलं, आता इथं थांबवले की तो थांबला नाही पिस्टन, कारण की त्याला ऐक हो म्हणल्यावर थांबायचं कळत नाही. पण चिमण्या थांबला तर त्याच्यामुळे थोडासा उजवीकडे आले आहोत. पण ही नवीन सुरुवात आहे, आज पहिलीच वेळेस आहे त्याची. एक 3-4 वेळा चुकला ना तर त्याला पूर्ण शिकून जाईल. आता मी चिमण्याला थांबवलं की चिमण्या थांबला, पण तो थांबला नाही, पण थोडं पुढे जाऊन थांबला असतो, असं राहते. आता मी चल म्हणलं की बरोबर चल. आता मी त्याला उजवीकडे आवत वळवतो. आता पिस्टनला दाबतो थोडं, वर नंबर चालू असला चालू राहू द्या. पिस्टन ये बघा आता कसा ये म्हणलं की बघा चल चिमण. बघा चिमण्याला दाबला की चिमण्या पुढे चालायला. ऐक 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 ऐक. बघा आता कसे बैल ऐक म्हणलं ना की व्यवस्थित थांबले. ह्यानी काय होतं, बैलाच्या नाकाची वेस दोरी ना तर त्याला त्रास होत नाही बैलाला. त्याला ऐक म्हणलं की थांबतो, नाही तर आपल्याला थांबायला काय करावं लागतं, ही रस्सी लय ओढावं लागते. मग ही रस्सी त्यांच्या नाकाला जोडलेली असते वेस्तीला, तर त्याच्यामुळं हे दाव ओढायची गरज पडत नाही. जर बैल ऐक हो म्हटलं आणि थांबले ना मग त्रास होत नाही बैलांना पण, एक शिस्त पण लागते, सवय, असं थांबतात. समजा आपण उभा राहिलो तर आवतात पाय वगैरे अडकला तर आपण नुसतं ऐक हो म्हटलं तरी पण बैल थांबतात. तो बघा आता तो परेशान झाला, म्हणजे ओळख पाडायच्याच मार्गावर आहे, पण त्याला ओळख पाडताच येत नाही. आता मी एक लांब रूट मारतो त्याला, एक पिस्टन ये लय लांब पडेल पण तो ह्याच्यात काही करू शकत नाही. चल चिमण चिम, हा चल चिम ये, हा चिम चिमण्या, हा हा सवय लागत असते. ओलिलेला काळा रान असलं ना मग तास कळते बैला, तू सांगतो राईट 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 करू चिमणी.
हा हा, लय मस्त झालं. मग आता त्याला मी एक राऊंड मारलाय, एकदम मस्त चलतोय. आता काय त्याला आकलायची पण गरज नाही, मोकळा सोडला तरी. काय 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 चिमण्या ऐक. बघा असे ते शांत थांबते. चिमण्या थांबला, चिमण्या लवकर ऐक म्हणलं, चिमण्या थांबला. थोडंसं इकडे वळालंय, पण त्याला ही तर सवय लागते की ऐक म्हणलं की आपल्याला थांबायचंय. चल हिथं भैडू, हिथं त्याला बोलायला कळते आणि शिस्त बी लागते ह्याच्यात. ऐक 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 ऐक, हो धर धर त्याला. हा हा, काढ खिळण काढ बाजूला. चला आता ह्याला पिस्टनला सोडले आणि बुलेटला घेतलंय. आला आता बुलेटला झोप आपण, काय होतंय बघू. इकडून थोडंसं वर कर ना, वर चिमण्या कोण. ऐक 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 ऐक. हा ह्याला बांधा तिकडं. आता त्या बुलेटला झोपू. ए हो तिकडे येडा बाई, थांब थांब, त्याला येऊ दे नाही, मी पुढे येतो. चिमण्या ऐक, थांब, इकडून हे केले हटव त्याला. हट ह्याच्यात हटतोय का देऊ? नाही हटायचं नाही, थांब त्याला येऊ दे. इकडून हे वर धरावं लागतं रे, इकडून बारीक झालं म्हणजे तिकडून मोठं होतंय. घातली ना खीळ? चालतंय, खीळ घातली आता ह्याला. तेव्हा मीच राऊंड आणतो. हे पोरं जरा नवीन आहेत, म्हणजे मी बी नवीन आहे. आपण वासरात लंगडी काय शहाणी. जरा मी दोन बैल तयार केलेत ना आपले सरच्या चिमण्या, त्याच्यामुळे मी जरा ह्यांच्या शहाणा. हा, चल चिमण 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 बाळा चल. हा चल चिमण, हा, चल बुलेट. हे अरे हे मस्त चलतंय राव, काहीच परेशान नाही करीत. चिमणी ये. हा चला चिमणी ये. मस्त चलतोय राव बैल. पहिल्यांदा शिळवाटा झुपलाय. म्हणजे आधी त्या मालकाने काय केलंय काय माहित नाही, पण भैडूकर आल्यापासून पहिल्यांदाच शिळवाटा झुपलाय. तर अगदी मस्त चलतोय शिस्तीत, ओढता नाही काय नाही. नकाला वगैरे मजबूत आहे हा ह्यो बैल. चिमण्या चल रे. चिमण्या रोज कामाने थकलेला आहे. आणि नवीन बैल कसं जोश असतो लय, भाद्या बैलापेक्षा पुढे चालतात. चला आता मग त्या मालकाकडे देऊ. धर आणि एक राऊंड. आता मस्त चालतंय गोरं त्याच्यामुळे. हा पिस्टन नाही बुलेट नाव आहे तिचं, आईला नाव ध्यानात राहत नाही. हा चल.
चिमण्या घे.
हा जा खालतं जाऊ दे, आता खालतं जाऊ दे, वळाले ते खालतं जाऊ दे.
बुलेट.
आयला ह्याला तर चालतच बैल.
चिमण्या घे.
हा आता ते पण नवीन गोरे, पण चांगल्या शिस्तीत चालतंय. आणि त्याला पण सवय लागन थोडं ऐक हे म्हणायचं. हा थांबून बघ बर भैडू. ऐक चिमण्या ऐक, चिमण्या ऐक. चिमणीने स्पीड कमी केली, पण ते पण गोरं छान आहे. थोडंसं आकडलं ना राहतात उभा, एवढं पिस्टन सारखे अडवण नाही करत, मस्ती नाही करत, पण छान चालतंय, मस्त चालतंय. आता भैडू आवतो उभा राहिलाय, मस्त चालतंय गोरं.
म्हणजे ताकद पण लावतोय, नेट लावतोय, मस्त चालतंय. सध्याला ते दोन दात आहे, चिमण्या एवढा आहे, एक बोटभर बारीक चिमण्या संदर्भ तसं चिमण्या खराब आहे बी ना. ते बघा ऐक म्हणलं की थांबते असे नेटाला. थोडंसं नेटाचं काम असलं म्हणजे ताकदीचं, तर मग बोललेलं ऐकतात जरा, थांब म्हणलं की थांबतात, चल म्हणलं की चलतात, असं थोडंसं. चल गिवर सोडू आता. ते बघा दाबले की लागले चालायला. ते उभा राहिलं ना तरी मस्त चालतात. आपला चिमण्या तर त्या गोऱ्यापेक्षा लय लहान होता तेव्हा कामाला चालू केला होता आपण. आपले जे जुने व्हिडिओ बघतात ना तर त्यांना माहीत असेल चिमण्या किती लहान होता तेव्हा आपण चालू केला होता कामाला, कारण त्यावेळेस आपल्याकडे बैलच नव्हता ना कामाचा. आणि दुसरा मोठा बैल घेतला असता तर चिमण्याला विकावं लागलं असतं, पण विकायचं मन नव्हतं ना, तर त्याच्यामुळे चिमण्याला वाटलं थोडं लहानपणी काम कर पण राहशील आपल्याकडेच. अरे ते पुढचं काटू काढकत असतं, थोडं डावीकून घ्यायचं, ते बैलाला पुढं नक्की लागन. हा मोडलं, आता ह्यांना सोडून देऊ आपण. नाव पाठ राहणार राव. तर मित्रांनो असे शिकावं लागतात नवीन बैल. शांत बैल लवकर शिकतात, तापट बैल थोडा वेळ लावतात, पण एकदा नेटाचं काम असलं ना बरोबर होऊन जातं. बास बास, राहू दे राहू दे राहू दे. चला आता ह्यांना ह्यांच्या घरी सोडायचंय, कारण मोटरसायकल तिकडे आहे ना. पण मस्त चालते ते बर्डचं घरचं गोटं जरा पुढं चालतंय, हे बुलेट चालतोय व्यवस्थित पाऊंडात बुलेट, पण तरी मस्त चालतात. आणखी नवीन आहेत, शांत चालतात. तो जरा वळव पाडतो नवीन हे बर्डचा डाव्या खांदीचा पिस्टन, पण तरी व्यवस्थित चालतायत, म्हणजे एवढं काय परेशान करत नाही. आपला सर्जा तर लयची तर होता बाबा. काय काय इथलाच फाटा लागला होता रे मला मागच्या वेळेस. हा बरं झालं ध्यान केलं. हाय हे गुरं चरतात आपल्या ऊसाच्या शेतात. हे स्टॅलिन आणि ते तिकडं गिर. बगळे तर किती आलेत रे, 30-40 बगळे पूर्ण शेतात. प्रत्येक गुरापाशी एक दोन एक दोन बगळे आहेतच. ते का लालीपाशी 2, सीताच्या पुढे 3-4 आहेत, तिकडे काबरीपाशी, तिकडे खिलरीकडे 2 आहेत. हे का इथं मध्ये किती गौरांगच्या पुढे किती बगळे उभा आहेत. निवांत गुरं चरतात. आपला बन्सी गहू भिजवायचा चालू होता. बन्सी गहू भिजायचा रात झाला रात्री, मी बोर बंद केला होता आणि खपली गहू भिजवायचा चालू आहे. तरी मी एकदा राऊंड मारायला आलो होतो की कुठं भिजला वगैरे, रात्रीचं एवढं समजत पण नाही, तर व्यवस्थित भिजलाय पण गहू, कारण की म्हणजे रात्रीचं समजतं पण गव्हाची हाईट लई ना, तर त्याच्यामुळे मी जास्त मध्ये घुसतच नाही, एक अंदाजे अंदाजे. तरी मी आत्ता बघायला आलो होतो, तर हे बघा गहू जो मागच्या वेळेस आपण म्हटलं ना, मी एक संक्रांतीच्या दिवशी भिजला होता आणि लोळला होता, तर ते बघा तो लोळलेलाच राहिला तो. तर तो लोळला होता ना, तर तो तसाच राहिला आणि त्याचे खालचे पाणीत नाही बघा खराब व्हायला लागले जे खाली पान होते ते. आणि हा लोळला होता तर त्याच्यातूनच काही गव्हाच्या कुड्या अशा वर आलेल्या आहेत, असा अस्ताव्यस्त लोळला होता. तर त्याच्यामुळे हा गहू मी आता रात्रीच भिजवतोय, म्हणजे रात्रीची शांतता असते, वारं नसतं, तर त्याच्यामुळे गहू लोळाचे चान्सेस फार कमी आहेत. तर अर्धा गहू भिजून झाला आहे रात्री, म्हणजे मी अर्धा नाही 40% भिजून झाला आहे. रात्री ज्वारीत पाणी होतं, तर त्याच्यानंतर 12:30 वाजता खपली गव्हात पाणी घेतले, तर आत्ता राऊंड करायला आलो होतो, तर 40% गहू भिजला आहे, तर थोडासा राहिला आहे. पण तुम्हाला एकदा दाखवलं मी की कमेंट पण आली होती की जो मागच्या वेळेस गहू लोळला होता संक्रांती दिवशी, तर तो सरळ म्हणजे उभा झाला का, तर नाही, तो उभा झालाच नाही. बघा हा लोळलेला तसाच लोळलेला आहे आणि त्याला मग तिथूनच त्याच्या ओंब्या वर झाल्यात, जसा लोळला होता तिथूनच. पण काय काय ओंब्या मारच खातात, कारण की ज्या झाडाच्या खाली ओंब्या गेल्यात ना, तर त्याच्यात गहू परिपक्व होत नाही आणि उंदरं नाश करायचे चान्सेस जास्त असतात, कारण की गहू लोळल्यानंतर जमीन लेवल होतो ना, तर आयतन जास्त भेटतो उंदरांना, तर त्याच्यामुळे उंदरं थोडाफार त्रास देतात. हे बघा हा पट्टा असा लोळलेला होता, तिकडं पण एक पट्टा लोळलेला आहे, ते बघा समोर, हे बघा इथं गहू लोळलेला होता अगोदरच, आणि ही लाईन अशी समोर लोळलेली, आता सूर्यामुळे काय दिसत नाही. पण आता रात्रीच्या दाऱ्याची सोय करून ठेवली, पलीकडच्या ज्या नळ्या वगैरे होत्या ना, तर त्या अशा हातरून ठेवल्यात. इथं पाणी लावायचं, परत इथलं भिजून झाल्यानंतर ही नळी त्या नळीला जोडायची, असं मी गव्हाच्या शेवटपर्यंत नळ्या जोडून घेतल्यात. आणि आज रात्री फक्त एकाच म्हणजे तळ्यावरची मोटर आहे ना, तर त्याच मोटरच्या दारेत आज रात्री तरी, आणि आज रात्री हा गहू भिजून होईल असं मला वाटतंय.